तुम्हाला एक छान जादू दाखवणार आहे. जादू पहा आणि आजचा दिवस खूप आनंदाने साजरा करा. आपली नगरपंचायत, बाजूला सुलभ शौचालय आहे आणि त्यानंतर माजी खासदार कृपाल तुमाने साहेब यांच्या खासदार निधीतून बनलेलं Smart Toilet. आजची जादू जी आहे ती आहे Smart Toilet. आता Smart Toilet जे आहे त्या स्मार्ट टॉयलेटचा आपण जादू बघूयात आपण. यांनी माझं एक व्हॉइस देऊन स्वागत केलं की तुमचं स्वागत आहे म्हणून. आता माझं स्वागत हे कसं होणार आहे हे बघा. ही एक उत्तम Smart Toilet आहे जे माजी खासदार कृपाल तुमाने साहेब यांच्या खासदार निधीतून आहे आणि हे नगरपंचायत महादुलाच्या कार्यालयीन हद्दीत आहे. याची काय व्यवस्था आहे, याची काय दुर्व्यवस्था आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये जर तुम्ही बघाल तर या Smart Toilet जे आहे, आता हे Smart Toilet म्हणजे काही असं डायरेक्ट असा हात येते असं नाही. Smart Toilet म्हणजे काय, याचं म्हणणं आहे की शौचालय ताजे, स्वच्छ आणि वापरण्यास तयार आहे, हे इथे मेन्शन केलं आहे. हे किती तयार आहे हे आपण बघू शकता. त्यानंतर इथे असं लिहिलं आहे की Smart Toilet स्वच्छता आणि स्वस्वच्छता आणि स्वच्छता आणि स्पीकर सूचना देतात. त्यानंतर शौचालय प्रवेश करा आणि आतून लॉक करा आणि फ्लश करा. फ्लश करासाठी इथं का कंदळ जावाजीचे महादुला नगरपंचायत प्रशासन जर ह्याच कामाची दखल घेऊन ह्याच कामाला दुरुस्त करण्यासाठी किंवा चालू करण्यासाठी जर प्रयत्न करत नसेल तर नवीन सुलभ शौचालयाची गरज काय, हाच माझा प्रश्न आहे. जय भीम.